ज्या व्यक्तीला आपण तिकीट देणार आहे तो पुढे महाराष्ट्रातला भविष्याचा मोठा नेता होणार आहे आणि ते आज सिद्ध झालं. आज अतिशय आनंद आहे की आपल्या पक्षाचा एक हाडाचा कार्यकर्ता आज आपल्या पक्षाचा अध्यक्ष झाला आहे. त्यांचे आई वडील आमदार खासदार नव्हते किंवा त्यांच्याकडे मोठा उद्योग व्यवसाय नव्हता. खरं म्हणजे दोन हजार नऊ साली मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो तेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात शेवटी निर्णय झाला डोंबिवलीचा आणि हे तिकीट जे होतं हे बराच वादाच्या भोवऱ्यात होतं. पण त्यावेळी मला विश्वास होता की ज्या व्यक्तीला आपण तिकीट देणार आहे तो पुढे महाराष्ट्रातला भविष्याचा मोठा नेता होणार आहे आणि ते आज सिद्ध झालं. खरं म्हणजे योगायोग असा आहे की मी ज्यावेळी अध्यक्ष झालो आणि ज्यावेळी डोंबिवलीमध्ये गेलो होतो तेव्हा Ravindra Chavan Auto Rickshaw Union चे अध्यक्ष होते आणि त्यांनी Auto rickshaw बरोबर माझी मोठी यात्रा काढली होती. आता ऑटो रिक्षाशी महाराष्ट्र भाजपचं काय नातं आहे मला माहिती नाही, पण Chandrashekhar Bavankule यांना जेव्हा भारतीय जनता पार्टीत आणलं तेव्हा ते Auto rickshaw चालक होते. म्हणजे Auto rickshaw चालक ते Auto Rickshaw Union चा नेता असा हा दहा वर्षातला प्रवास आहे. मला विशेष रूपाने आनंद आहे की भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि ही कार्यकर्त्याची पार्टी असल्यामुळे सामान्य कार्यकर्ता ज्यांनी शून्यापासून सुरुवात केली तो या पार्टीचा अध्यक्ष होऊ शकतो. हे केवळ भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं, दुसऱ्या कुठल्याही पार्टीत संभव नाही. Chandrashekhar Bavankule यांनी अतिशय कठीण याच्यामध्ये आपला कार्याचा शुभारंभ केला. पहिल्यांदा ज्यावेळी ते Auto rickshaw चालवते त्यावेळी मी त्यांना बोलवलं आणि जिल्हा परिषदेला उभं राहायला सांगितलं. ते म्हणाले माझ्याजवळ पैसे नाहीये. म्हटलं काळजी करू नको, उभा राहतो. एक संघर्षशील गरीब परिवारातला, सामान्य परिवारातला कार्यकर्ता या पार्टीमध्ये आपल्या कार्याच्या भरोशावर किती मोठा होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण Chandrashekhar Bavankule आहे. आणि अतिशय निरपेक्ष निस्वार्थी भावनेनी आपल्या प्रकृतीकडेही लक्ष न देता त्यांनी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीकरता स्वतःला झोकून दिलं. रात्रंदिवस प्रवास केला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या पार्टीला विशाल स्वरूप महाराष्ट्रात प्राप्त झालं आणि विधानसभेमध्ये अभूतपूर्व यश प्राप्त झालं.
Chandrashekhar Bavankule यांच्या या कार्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि रवींद्र चव्हाणच्या रूपाने तळागाळातला कार्यकर्ता म्हणून त्यांनी कोकणामध्ये, मला आठवतं, गावागावामध्ये जाऊन अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या संघटनेचा विस्तार केला, संघर्ष केला. पालघरमध्ये असेल परिश्रम केले, मेहनत केली आणि उत्तम यश पार्टीला मिळवून दिलं. खरं म्हणजे मी नेहमी म्हणतो की देव दुर्लभ कार्यकर्ते हीच भारतीय जनता पार्टीची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आपला आपला पक्ष हा कोणाच्या सहानुभूतीमुळे आणि कोणाच्या आशीर्वादामुळे मोठा नाही झाला. हा पक्ष मोठा झाला लाखो करोडो कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे, त्यागामुळे आणि बलिदानामुळे. आणि म्हणून आपल्यातला एक कार्यकर्ता आज अध्यक्ष झाला याचा आपल्या सगळ्यांना खूप आनंद आहे. एकीकडे देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आपण केलेला आहे. महाराष्ट्राचा आर्थिक विकास करत असताना या महाराष्ट्रातले गाव, गरीब, मजदूर, शेतकरी यांचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि त्याचबरोबर सुखी, समृद्ध, संपन्न आणि देशातलं पहिल्या नंबरचं प्रगतिशील राज्य महाराष्ट्र कसं होईल याचा सातत्याने देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र ते कार्य करत आहे. आज महाराष्ट्राचं चित्र बदललेलं आहे, देशाचंही चित्र बदललेलं आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, काँग्रेस पक्षाला साठ वर्ष संधी मिळाली, पण काँग्रेस पार्टी जे साठ वर्षात करू शकली नाही ते अकरा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्या सरकारने करून दाखवलं, ते जनतेच्या समोर आहे. पण आपल्याला अजून पुढे जास्त काम करायचं आहे. जगातली तीर्थी तिसरी अर्थव्यवस्था भारताची झाली पाहिजे हे मोदीजींचं स्वप्न आहे. फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे हे स्वप्न आहे. विश्वगुरु भारत झाला पाहिजे हे स्वप्न आहे. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा राहणार असेल तर तो देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा राहणार आहे. जर महाराष्ट्र सुखी, समृद्ध, संपन्न झाला तर भारत देखील सुखी, समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे. आपल्या देशाला जो सामाजिक विचार दिलेला आहे, ते थोर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काम करणारे, त्याग करणारे क्रांतिकारक देशभक्त लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, या सगळ्यांच्या गौरवशाली इतिहास या महाराष्ट्राने लिहिलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र, त्याची प्रगती आणि विकास हा देशाच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला ही संधी मिळालेली आहे की या महाराष्ट्राचं भविष्य बदलवण्याची. विशेषतः आपल्या या ठिकाणी किरणजींनी सांगितलं की जातीवादाचा आणि सांप्रदायिकतेचा जहर कालवण्याचा प्रयत्न कशा रीतीने झाला, पण कुठलाही माणूस त्याची जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स यांनी मोठा नाही, तर त्याच्या गुणांनी मोठा आहे, याच्यावर भारतीय जनता पार्टीने नेहमी विश्वास ठेवला आहे. या समाजामधला जातीयवाद, अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि फुले, आंबेडकर, शाहू महाराजांच्या जीवनातलं जे उद्दिष्ट होतं ती सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. हे केवळ भाषणामधून नाही तर हे कृतीमधून दर्शवणारी कोणती पार्टी असेल तर भारतीय जनता पार्टी आहे, याचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एकीकडे सामाजिक सद्भाव कायम ठेवून सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित करून दुसरीकडे गुड गव्हर्नन्स आणि विकासाच्या आधारावर महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. मला अतिशय आनंद आहे की आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये समाजातल्या तळागाळातला जो शेवटचा माणूस आहे, जो सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्टीने मागासलेला आहे, ज्याला राहायला घर नाही, खायला अन्न नाही, शरीरावर कपडा नाही, त्या दरिद्र नारायणाला जोपर्यंत रोटी, कपडा आणि मकान मिळत नाही तोपर्यंत आपलं कार्य पूर्ण होणार नाही, असं अंत्योदयाचं सामाजिक आर्थिक चिंतन ज्या पंडित दीनदयाल उपाध्यायांनी सांगितलं ते आपलं उद्दिष्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही मिळालेली जी सत्ता आहे, केवळ राज बदलना नाही तो समाज बदलना हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन होत असताना एकविसव्या शतकातला महाराष्ट्र हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि बायोटेक्नॉलॉजीचा उपयोग करून इथला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या सगळ्यांचा विकास कसा होईल याचा इंटिग्रेटेड विचार देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीमध्ये ठेवलेला आहे.
आपण निश्चितपणे सामाजिक प्रगतीही करायची आहे, सामाजिक आर्थिक परिवर्तनही करायचं आहे आणि देशाच्या पुनर्निर्माणामध्ये महाराष्ट्राचं मोठं योगदान पण द्यायचं आहे. म्हणून एकीकडे देवेंद्रजीच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकार आणि दुसरीकडे Ravindra Chavan सारख्या तरुण नेतृत्वाखाली असणारी आपली पार्टी, या दोघांचा समन्वय साधून हे उद्दिष्ट आपल्याला पूर्ण करायचं आहे. येणारा काळ हा निश्चितपणे आपल्याला मोठा एक चॅलेंजिंग असा काळ आहे, कारण आपल्याला हे सिद्ध करून दाखवायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत आहे आणि त्यांची या ठिकाणी मोठी प्रतिकृती ठेवलेली आहे. आपण शिवाजी महाराजांच्या बद्दल म्हटलं जायचं की ते खऱ्या अर्थाने आदर्श राजे होते. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायची आहे. शिवाजी महाराज आदर्श शासक होते, शिवाजी महाराज आदर्श पिता होते, आदर्श पुत्र होते आणि शिवाजी महाराजांनी आपलं राज्य चालवत असताना स्वराज्याचं रूपांतर सुराज्यात करण्याचा संकल्प केला होता. हिंदुत्व हा त्यांच्या विचाराचा आत्मा होता. हिंदू पत पातशाही स्थापन झाली पाहिजे हे त्यांचं स्वप्न होतं. हिंदुत्व हा संकुचित शब्द नाही आहे. सुप्रीम कोर्टाने हिंदुत्वाची व्याख्या केली आहे वे ऑफ लाईफ. धर्माचा अर्थ कर्तव्य म्हणून असतो. एखादा शिक्षक म्हणतो की मी माझ्या शिक्षक धर्माचं कर्तव्याने पालन करतो आहे. एखादा पत्रकार म्हणतो की माझ्या पत्रकारितेच्या धर्माचं पालन करतो आहे. या ठिकाणी हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे, हिंदुत्व हेच भारतीयत्व आहे आणि भारतीयत्व आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हिंदुत्व म्हणजे कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहे. आपण ज्या सेक्युलरवादाचा प्रचार केला जातो त्याचा इंग्लिश डिक्शनरीमध्ये अर्थ आहे धर्मनिरपेक्षता, पण खऱ्या अर्थाने सेक्युलर शब्दाचा अर्थ जो आहे हा इंग्लिश डिक्शनरीमध्ये लिहिला आहे तो सर्व धर्म समभाव आहे, धर्मनिरपेक्षता नाही आहे. पण आपण प्रचार करताना धर्मनिरपेक्षता म्हणतो. सर्व जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स यांना कुठेही डिस्क्रिमिनेट न करता समतेच्या आधारावर, समरसतेच्या आधारावर सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा आपण संकल्प केलेला आहे. पण सामाजिक परिवर्तन होत असताना राष्ट्रीय पुनर्निर्माण आणि त्याकरता एकविसव्या शतकातलं राजकारण हे विकासाचं राजकारण आहे. Water, power, transport, communication, agriculture, industry या सगळ्या क्षेत्रामध्ये उंच भरारी मारायची आहे. आज संपूर्ण विश्व आपल्याकडे, आपण सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहोत आणि मोठ्या आशेने बघत आहे. येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे की मी ज्या ऑटोमोबाईल इंडस्ट्री माझ्या डिपार्टमेंटच्या अंडर आहे ती ते आपलं जेव्हा सरकार आलं तेव्हा तेरा कोटी रुपयाचा इंडस्ट्री होती, आज बावीस लाख कोटी रुपयाची झाली आहे. आणि आता जगात आपण जपानला मागे टाकून सातव्या नंबरवर होतो, आता तिसऱ्या नंबरवर आलो आहे. आणि मी विश्वासाने सांगितलं की पुढल्या पाच वर्षात आपण पहिल्या नंबरवर आल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पुढे जात आहोत आणि भारताचा विकास हा महाराष्ट्राच्या विकासाशी संबंधित आहे. देवेंद्रजीच्या नेतृत्वाखालील प्रगतिशील, समृद्ध, संपन्न महाराष्ट्र आणि या विकासाला साथ देणारी एक कणखर, त्याचबरोबर ताकदवान, शक्तिशाली असं संघटन देखील तेवढंच आवश्यक आहे. आणि म्हणून या दोघांच्या समन्वयातून आपण शिवशाही या महाराष्ट्रात आणण्याचा संकल्प केलेला आहे. मोठ्या मोठ्या नेत्यांचं नाव घेणं हे सहज सोपी आहे, पण त्याबरोबर ती जबाबदारी आहे की त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करणं आपली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार आणि Ravindra Chavan यांच्या नेतृत्वाखाली आपली पार्टी महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारी शिवशाही आणल्याशिवाय राहणार नाही असा मला दृढ विश्वास आहे. आणि म्हणूनच मी मला अतिशय आनंद झाला की एक तळागाळातला कार्यकर्ता, कार्यकर्त्यांना आपला वाटणारा कार्यकर्ता, एक संघर्षशील कार्यकर्ता आज आपल्या पक्षाचा अध्यक्ष झालेला आहे. आणि खरोखर ही कार्यकर्त्यांकरता अभिमानाची गोष्ट आहे. मी Ravindra Chavan यांना त्यांच्या उज्ज्वल कार्याकरता मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद नितीनजी. राष्ट्रगीताने या सगळ्या समारंभाची सांगता होणार आहे, तोपर्यंत इथून कोणीही हलू नये अशी सगळ्यांना विनंती करते. व्यासपीठावरचे.